आर आर पाटील गृहमंत्री असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वतःला जमिनीत गाडून सर्वांचं लक्ष वेधणारे बच्चू कडू सध्या वेगळ्याच कारणानं चर्चेत आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांना पराभवाची धूळ चारणारच असा विडा उचलून कडू यांनी भाजपची चिंता वाढवली आहे. एवढंच नाही तर राणांविरुद्ध स्वतःचा उमेदवारही जाहीर केला. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री मध्यस्थी करूनही रवी राणा यांना माफी मागायला भाग पाडणारे ते हेच बच्चू कडू. कोण आहेत हे बच्चू कडू? काय आहे त्यांचा राजकीय प्रवास? सरकारला थेट भिडण्याची हिंमत त्यांना मिळते कुठून? समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. बच्चू कडूंचं प्राथमिक शिक्षण त्यांच्या गावात बेलोरा इथं झालं. त्यानंतर पुढील शिक्षण तालुका आणि अमरावतीच्या ठिकाणी झालं. शालेय शिक्षण घेत असतानाच त्यांनी पहिलं आंदोलन केलं. तेव्हा बेलोरा या गावात तमाशा आला होता. दहावीची परीक्षा होती. तेव्हा बच्चू कडूंनी एस डी ओंना गावात आणलं आणि तमाशा बंद केला. तमासगिरांची उपासमार होऊ नये म्हणून वर्गणी करून त्यांना गहू तांदूळ घेऊन दिले. बच्चू भाऊंचं हे पहिलं आंदोलन. कार्यकर्त्यांमध्ये बच्चू भाऊ म्हणून त्यांची ओळख. बच्चू कडूंनी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं केली. सरकारी कार्यालयांच्या इमारतीवर चढून केलेलं शोले स्टाईल आंदोलन, अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये साप सोडून केलेलं आंदोलन, शेतकऱ्यांच्या प्रश्नी काढलेली आसूड यात्रा, अशा पद्धतीनं बच्चू कडूंनी आंदोलनं केली. त्यामुळे ते नेहमीच चर्चेत राहिले. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू हे नाव तसंच सर्वांनाच परिचित. बच्चू कडूंच्या प्रहार पक्षाचे आमदार फक्त दोन. बच्चू कडू महाराष्ट्राला समजले ते आर आर पाटील महाराष्ट्राचे गृहमंत्री होते तेव्हा. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजारच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी स्वतःला गळ्यापर्यंत जमिनीत गाडून अर्धदफन आंदोलन केलं. आंदोलन मागे घेण्यासाठी सरकारनं अनेक उपाय योजून पाहिले, पण लढवय्या मागे हटला नाही. आर आर यांच्या विनंतीनंतर अमरावतीच्या पत्रकारांनी समजावून सांगितलं आणि मग कुठे बच्चू कडू यांनी हे आंदोलन मागे घेतलं. असे हे बच्चू कडू या ना त्या कारणानं नेहमी चर्चेत राहतात. बच्चू कडू शेतकरी कुटुंबातून येतात. त्यांचे आई वडील शेती करायचे. राजकारणापासून हे कुटुंब कोसो दूर होतं. पण एका घटनेपासून बच्चू कडू यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. बच्चू कडू यांनी त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी एका चॅनलच्या कार्यक्रमात सविस्तर माहिती सांगितली होती. ते सांगतात, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये कबड्डी खेळताना मित्राला रक्ताची उलटी झाली. त्याला मुंबईला दवाखान्यात न्यावं लागलं. तिथे मी पहिल्यांदा रक्तदान केलं. माझ्या मित्राचा जीव वाचला. त्यानंतर मग आजारी पडल्यावर मदतीसाठी अनेक जण माझ्याकडे यायला लागले. बिमार पडला तर बच्चू कडू असं समीकरण त्यावेळी तयार झालं. त्याच दरम्यान निवडणुका लागली. आम्ही पन्नास साठ जण बसलो होतो, तर विधानसभा लढायची ठरवलं. पण मग अर्ज भरायला गेलो तर पैसे नव्हते. तेव्हा कुणीतरी बातमी केली की एक उमेदवार असा आहे ज्याच्याकडे अर्ज भरायला पैसेच नाही. हे लोकांना माहिती झालं. त्यांनी वर्गणी केली आणि मग अर्ज भरला.
बच्चू कडू हे मूळचे शिवसैनिक. त्यांच्यावर बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणाचा प्रचंड प्रभाव होता. त्यामुळंच त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात शिवसेनेपासूनच झाली. ते शिवसेनेचे चांदूर बाजार समितीचे सभापती झाले. सभापती असताना त्यांनी शौचालय घोटाळा उघडकीस आणला आणि तो प्रचंड गाजला सुद्धा. पुढे अपंगांना सायकल वाटप करण्यासाठी निधी न दिल्यामुळं त्यांचा शिवसेना नेत्यांशी वाद झाला आणि ते शिवसेनेतून बाहेर पडले. बच्चू कडू यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्यात त्यांचा थोड्या फरकानं पराभव झाला. दोन हजार चार साली लोकसभेची निवडणूकही त्यांनी लढवली आणि याही वेळेस त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर काही महिन्यांनी आलेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांनी बाजी मारली. आमदार झाल्यानंतर त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाची स्थापना केली. दोन हजार चार पासून सलग चार वेळा ते अचलपूर मतदारसंघातून अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. बच्चू कडू हे संघर्षातून आंदोलनं करून राजकारणात समोर आले. अपंग आणि शेतकरी बांधवांचे प्रश्न हाच त्यांचा मुख्य अजेंडा. बच्चू कडूंना जशी समाजातील प्रश्नांची जाण आहे तसे राजकीय गरज काय याचंही त्यांना भान आहे. आमदार म्हणून निवडून आल्यावर ज्यांचं सरकार आहे त्यांच्यासोबत ते जातात. दोन हजार चौदामध्ये ते भाजपच्या जवळ गेले. दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंच्या जवळ गेले. रवी राणा विरुद्ध बच्चू कडू हा राजकीय संघर्ष देखील कायम चर्चेत राहणारा. या दोघांच्या शाब्दिक युद्धात आक्षेपार्ह भाषा वापरल्या गेल्या. शेवटी प्रकरण पोलिसात गेलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मध्यस्थी करावी लागली. मग फडणवीसांच्या जवळचे मानले जाणारे रवी राणा यांना बच्चू कडूंची माफी मागावी लागली. यानंतरही शांत राहतील ते कडू कसले. मेळाव्याचा इव्हेंट करून शक्तीप्रदर्शन करून बच्चू कडूंनी राणा यांना माफ केलं. आता भाजपनं अमरावती लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा यांना उमेदवारी दिली. त्यांना पराभवाची धूळ चारणारच असा विडा बच्चू कडू यांनी उचललाय. आता तर त्यांनी प्रहारकडून दिनेश बूब यांना उमेदवारी जाहीर केली आहे. निकाल काय लागायचा तो लागेल, मतदार ठरवतील तो उमेदवार जिंकेल. चर्चा मात्र बच्चू भाऊंभोवती फिरत राहणार हे नक्की.